नमस्कार mandali, G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण rojgar hami अंतर्गत जी कामे मंजूर झालेली आहेत त्याची संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर mandali, जास्त वेळ न घालवता आपण संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर mandali, चला पाहूयात rojgar hami अंतर्गत जी कोणती कामे मंजूर झालेली आहेत ती कामे, त्याची यादी सर्व सर्वप्रथम आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉप कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे आहे. तर मी माझ्या लॅपटॉपमध्ये इथे क्रोम ब्राउझर ओपन केलेलं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च करायचे ग्रामपंचायत रिपोर्ट. तुमच्या गुगल क्रोम ब्राउझरमध्ये ग्रामपंचायत रिपोर्ट सर्च करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पंचायत किंवा इथे तुम्हाला डोमेन बघायचे, वेबसाईट बघायची, nrega dot N I C dot in. तर अशा प्रकारची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट तुम्हाला पाहायची. त्यानंतर तिच्यावर क्लिक करून ती वेबसाईट तुम्हाला ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे बरेच ऑप्शन दिसतील, डाटा एंट्री, जनरेट रिपोर्ट्स, तर असे बरेच ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचे, जनरेट रिपोर्ट्स. तर जनरेट रिपोर्ट्सवर सिलेक्ट केल्यानंतर तुमचा पेज लोड होईल. पेज लोड झाल्यानंतर तुम्हाला इथे महाराष्ट्र, तुम्ही ज्या राज्यामध्ये असाल त्या राज्य तुम्हाला तो राज्य सिलेक्ट करायचे. तुम्हाला ज्या राज्याची माहिती चेक करायची तो राज्य तुम्हाला सिलेक्ट करायचे. तर मला इथे महाराष्ट्र राज्याची माहिती चेक करायची आहे. तर आपण इथे महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केलंय. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुमचा जो काही राज्य आहे तो सिलेक्ट केलेला राज्य इथे ऑटोमॅटिक आलेला असेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे फायनान्शियल इयर, तर फायनान्शियल इयर मध्ये तुम्हाला जो चालू असलेला फायनान्शियल इयर आहे पंचवीस सव्वीस तो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर माझं ठाणे जिल्हा आहे, मी ठाणे जिल्हा सिलेक्ट केला. त्याच्यानंतर ब्लॉक, तर इथे ब्लॉक मध्ये तुम्हाला तुमचे जो काय तहसील असणार आहे तर तहसील सिलेक्ट करायचे आहे. तर माझं इथे शहापूर तहसील आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला इथे पंचायत, तर पंचायत सिलेक्ट करायची. तुमची जी काही पंचायत असणार आहे ती पंचायत तुम्हाला इथे सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर पंचायत सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड वर क्लिक करायचे.
प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं नवीन विंडो, नवीन पेज ओपन होईल. अशा प्रकारचा पेज ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला R one job card registration, R two, R three, R four, R five, R six अशा प्रकारचे खूप सारे ऑप्शन्स आहेत, ते तुम्हाला इथे दिसतील. तर त्यामध्ये तुम्हाला इथे आर फाईव्ह मध्ये I P P E यामध्ये तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन बघायचे, लिस्ट ऑफ वर्क यावर क्लिक करायचे. लिस्ट ऑफ वर्क वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जे काही तुमचं राज्य आहे, तुमचा जिल्हा आहे, तालुका आणि पंचायत सिलेक्ट केली होती ती ऑटोमॅटिकली इथे दिसून येईल. त्याच्यानंतर इथे कामाचा वर्ग तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर कामाच्या वर्गामध्ये इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स असतील, पण त्याच्यामध्ये तुम्हाला इथे ऑल वर सिलेक्ट करायचे आहे. ऑल वर सिलेक्ट केल्यानंतर इथे वर्क स्टेटस, तर वर्क स्टेटस तुम्हाला इथे बरेच ऑप्शन आहेत, तर त्या वर्क स्टेशन स्टेटस मध्ये तुम्हाला ऑल वर सिलेक्ट करायचे. ऑल वर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे फायनान्शियल इयर, तर फायनान्शियल इयर मध्ये तुम्हाला कोणत्या वर्षाची माहिती पाहिजे, कोणत्या वर्षाची माहिती चेक करायची ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. परंतु आपण इथे ऑल सिलेक्ट करू. जेवढे काही वर्षाची माहिती असणार आहे ती संपूर्ण वर्षाची माहिती इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये तुम्ही आता संपूर्ण माहिती इथे तुमच्या पुढे लोड झालेली आहे. तर माहिती लोड झाल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता, इथे माझ्या समोर दोन हजार नऊ पासून ते दोन हजार दहा पासून दहा पर्यंतचे जे काही वर्क आहेत आणि दोन हजार अकरा, तर दोन हजार नऊ पासूनचे जे काही वर्क आहे, जे दोन हजार नऊ पासूनचे जे काही काम आहेत ते इथे आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता, इथे बीबी वनराई बंधारा, तर इथे वर्क स्टेटस मध्ये तुम्ही पाहू शकता की वर्क स्टेटस मध्ये जो काही काम आहे ते, ते काम कंप्लीट झालेलं आहे का पेंडिंग आहे ते इथे तुम्हाला स्टेटस मध्ये दाखवते. त्याच्यानंतर आपण इथे चालू वर्षाचं बघू. खाली स्क्रोल केल्यानंतर इथे आपण सध्या जी काही काम आहेत ती ऑल केल्यानंतर जी काही कामे ती आपल्याला जुनी पहिल्यांदा दाखवली जातात. त्याच्यानंतर जी काही नवीन कामे आहेत ती नवीन कामे इथे दाखवली जातात. तर तुम्ही पाहू शकता इथे दोन हजार बावीस तेवीस, तर यामध्ये तुम्ही बघू शकता अ, फल सलग लागवड, तर ज्यांचं नाव आहे तेही तुम्हाला इथे दाखवायचं आणि इथे ऑनलाईन म्हणजे त्यांची जे काही कामाची प्रोसेस ती कामाची प्रोसेस इथे चालू आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता फल आंबा बाग लागवड, तर इथे नवीन आहे ते बावीस तेवीस आहे, तर यांचं जे काही वर्क आहे ते वर्क अजून चालू झालेलं नाही, इथे त्यावर तुम्हाला अजूनही नवीन दाखवलेलं आहे.
त्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे construction of P M A Y G house in individual, म्हणजे जे काही घरकुल योजना आहे तर घरकुल योजनेच्या माध्यमातून जे काही एक लाख वीस हजार रुपये भेटले जातात आणि त्याचबरोबर जे काही rojgar hami अंतर्गत जे काही मजूर असतात नव्वद दिवस किंवा त्र्याण्णव दिवसासाठी मजूर, त्यांचे वेगळे पैसे हे rojgar hami अंतर्गत दिले जातात. तर त्यासाठी त्यांची इथे नोंदणी असते, तर त्यासाठी ते वेगळे एक लाख वीस हजार रुपये आणि जे काही इतर rojgar hami अंतर्गत मिळणारे पैसे हे वेगळे मिळतात. एक लाख वीस हजार रुपये हे स्वतःच्या अकाउंटला क्रेडिट होतात आणि हे जे काही rojgar hami अंतर्गत पैसे आहेत हे मजुराच्या अकाउंटला क्रेडिट होतात. तर असे काहीतरी दोन लाख वीस हजार पर्यंत टोटल ते घरकुलाचं असतं. त्यानंतर इथे ते अप्रूव्ह अप्रूव्ह करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर इथे चालू वर्षाचा आपण बघू स्टेटस. हा, तर चालू वर्षामध्ये चोवीस पंचवीस मध्ये जास्त करून इथे घरकुल योजनेसाठी जे काही वर्कर आहेत ते त्यांचंच अप्रूव्ह करण्यात आलेलं आहे. तर mandali अशा प्रकारे जे काही रोजगार हमीमधून जे काही कामे असतात, जे कामे मंजूर झालेली असतात, पेंडिंग असतात किंवा काही होल्ड असतात किंवा काही कामांमध्ये अडथळे असतात किंवा काही कामे प्रोसेसमध्ये असतात, तर अशा प्रकारची जी काही माहिती मिळवायची असेल तर तुम्ही इथे नरेगाच्या वेबसाईटवर, रोजगार हमीच्या वेबसाईटवर येऊन माहिती चेक करू शकता. तर mandali अशा प्रकारे जी काही माहिती आहे rojgar hami अंतर्गत जे काही कामे मंजूर झालेली असतात तर ती कामांची संपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असेल कशा प्रकारे चेक करायची. तर mandali अशा प्रकारे आपण खूप सारे व्हिडिओज घेऊन असतो. लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना असतील, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर अधिनियम असतील, शासन निर्णय असतील, तर असे रिलेटेड खूप सारे आपण व्हिडिओ घेऊन असतो. तर mandali video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही नवीन अपडेट्स असतील, योजनांचे रिलेटेड असतील किंवा अधिनियम असतील किंवा शासन निर्णय असतील, यांचे तुम्हाला व्हिडिओज नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील.